नाही, आम्हाला नाही आवडत ती. किती वेंधळी आहे ती, बावळट वाटते मला तर अगदी. त्याच्यामुळे आम्ही काही तयारी वगैरे करत नाही, मेहंदी काढली पण नाही आम्ही.
लीलाची जी आई आहे कालिंदी, तिच्यात आणि माझ्यात ठसन सुरू झालेली आहे आणि ती होणारच होती, कारण तिच्या मार्गातला अडथळा आता मी आहे, ह्या पण आहेत.
ह्या ड्रामाला ना पहिल्यांदा असं झालंय, आमची नेहमी एक टीम असते, ह्या वेळेस ह्यांचा वेगळा प्लॅन आहे, आमच्या दोघींचा वेगळाच प्लॅन आहे.
त्रिकूट असतं आमचं.
सो काय होणार आहे हे तुम्ही बघाच पुढे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, navri mile hitlerla या मालिकेत लगीन घाई सुरू आहे आणि हिटलरच्या तीन गोड सुना माझ्यासोबत आहेत. कशा आहात तुम्ही तिघी?
आम्ही मस्त आहोत. तू कशी आहेस?
मस्त. तुम्ही दोघी कशा?
कमाल कमाल.
शिंदे नेहमी कमालच असतात.
Oh my God.
पण खूप छान दिसतंय. एरवी तर तुमचा लुक कमाल असतोच, पण आज विशेष कमाल आहे. म्हणजे तुमचे ज्वेलरीज म्हणा किंवा साड्या म्हणा, सो सगळ्यात आधी लुक बद्दल काय सांगाल? जहागीरदारांच्या सुनांच्या लुक बद्दल जाणून घ्यायला आवडेल.
त्यांचा लुक असाच असतो नेहमी, म्हणजे आजही चांगलाच आहे. माझा लुक वेगळा आहे. मला पहिल्यांदा अशा ह्यांच्यासारख्या साड्या दिल्या गेल्यात.
तिला हा माझ्या स्टाईलची साडी दिली आहे.
हा, तिच्या स्टाईलच्या साड्या मिळाल्यात आणि मला असं वाटतं की हे चांगलं दिसतंय, त्यामुळे हा तर आज वेगळं आहे, माझं आज वेगळं आहे.
सुंदर दिसते. सुंदर वाटत.
खुश आहेस का?
<laughs> म्हणजे डेफिनेटली माझं कसं माहिती का, या मला म्हणाल्या तुम्ही छान दिसताय तर मी खुश, that's it.
पण तुमचे सासरे बुवा लग्न करतायत, सासू येणार आहे घरी, सो सासूच्या स्वागतासाठी तयार आहात का? शर्मिलाला मी नाही विचारणार, पण तुम्ही दोघी सांगा.
नाही नाही, आम्हाला नाही आवडत ती. किती वेंधळी आहे ती, बावळट वाटते मला तर अगदी. त्याच्यामुळे आम्ही काही तयारी वगैरे करत नाही, मेहंदी काढली पण नाही आम्ही. सॉरी.
मी खूप तयार झाले, पण मला लीला सून नकोय,
का पण?
कारण की ती बावळट आहे. जसं लक्ष्मीताई म्हणाल्या, दुर्गाबाईंनी म्हणाल्या, तसंच मी यांच्या होला हो करते नेहमी. मला पण ती अजिबात आवडत नाही, पण आमच्याकडे दुसऱ्या सासूबाई येणार आहेत
हा, तिची तयारी आम्ही करतोय, सो ती येईल आणि मग मेहंदी सोहळा होईल, मग आपण हातभर मेहंदी काढू.
आणि आम्हाला म्हणजे खरं तर मान्य नाहीये, पण आम्ही का रेडी झालोय? कारण आम्ही एजंटच्या, जहागीरदारांच्या सुना आहोत. सो आम्हाला असं छान राहावं लागतं.
जान जाए पर शान न जाए.
येस,
क्या बात.
पण एरवी तुमचं सेटवरती शूटिंग असतं, आज एका खास ठिकाणी आहे, मेहंदी समारंभ आहे, सो सेटवर काय वातावरण आहे?
सेटवर वातावरणपेक्षा आज वेगळ्या ठिकाणी आहोत, इथे गरम होत नाही <laughs> ते जाऊ दे.
आज गरम नाही होत आहे,
खाली खूप सुंदर थाळी मिळते. <laughs> आम्ही सगळे आमरस आणि एकदम शाही थाळी आम्ही ब्रेकमध्ये खाऊन आलोय.
आज त्यांनी छान आमरस खाल्लेला आहे 2 वाटी.
एरवी आम्ही सेटचं खातो, सेटचं चांगलंच असतं, पण आज आम्ही एक वेगळा छान असं सागर संगीत म्हणतात ना तसं जेवलोय.
आज लग्न सोहळा आहे आमच्याकडे खरं.
हां, तसं आम्ही खाली सगळे जेवून वगैरे मस्त आलोय आणि आता झोप येते.
सो खऱ्या अर्थाने तुम्हा तिघींनी जेवणावर ताव मारला असं म्हणायला हरकत नाही. पण आता खऱ्या आयुष्यात सुद्धा वेडिंग सीझन सुरू आहे, सो तुम्हाला लग्न अटेंड करायला किती आवडतात आणि लग्नात जेवायला तिथे खूप सारे मेन्यू असतात, सो त्यातला एक पदार्थ आवडीचा कोणता विचारला तर काय सांगाल?
आईस्क्रीम म्हणजे जे शेवटचं सगळ्यात असतं आईस्क्रीम. लग्नात आईस्क्रीम खाल्ला नाही तर मग काय खाल्लं?
आता सध्या आमरस. आमरस
पण सगळीकडे असतो असं नाही ना आमरस.
आता सध्या ना, नंतर मी जाणारच नाही लग्नाला.
<laughs>
हो, मलाही फार बोर होतं, पण मला लग्नात जर जायचं असेल तर कोणी जवळच असेल तर मी विचारते की मसाले भात आणि त्याच्यावर साजूक तूप आहे का, तर मी येते. मसाले भात.
अगदीच. आणि
काल मसाले भात खाल्ला ना, मी आणला होता.
हो, कमाल कमाल होता.
अगदीच. आणि अजून एक प्रश्न मला विचारायला आवडेल की तुम्ही तिघी कुठून आहात आणि त्या परिसरात किंवा त्या ठिकाणी लग्न कसं पार पडतं?
मी मुंबईची आहे आणि मुंबईत काय जनरली जशी लॅविश लग्न होतात तशीच, त्याच्यामुळे I don't know if they have different experience.
Bhumija,
मी मुंबईची कोळी आहे. आमच्याकडे हळदी लग्न असं खूप कमाल साजरं करतात, मज्जा येते. आणि मी तशी आहे, कोळी फॅमिलीमधली आहे, धिंगाणा घालायचं, नाचायचं. सो मी खरं खरं मुंबईचं लग्न एन्जॉय करते.
मी पुण्याची आहे. आमच्याकडे लग्न शॉर्ट अँड स्वीट असतं. सकाळी सुरू होतं, दुपारी 12-1 पर्यंत, हा 12-1 पर्यंत ते संपतं.
अच्छा, म्हणून मसाले भात होता.
मठ्ठा पण, हा मठ्ठा.
आणि मग 1 ते 4 ते झोपतात.
आणि मग आम्ही झोपतो. लग्न झालं की आम्ही झोप काढतो छान. संध्याकाळी 4ला चहा पितो आणि फिरायला जातो, कट्ट्यावर जाऊन बसतो.
आणि रिसेप्शन
रिसेप्शन असलं तर असतं, नाहीतर शॉर्ट अँड स्वीटच असतं आमच्याकडे खरं तर सगळं.
अगदी. शर्मिला, पण आता आम्ही सीन्स पाहिला जिथे तू वल्लरीच्या आईला काहीतरी सांगतेस किंवा तुमच्यात काहीतरी होतं. सो सध्या जो मालिकेत ट्रॅक सुरू आहे किंवा जो येणार आहे त्याबद्दल काय सांगशील? त्याबद्दल प्रेक्षकांना काही हिंट द्यायला आवडेल का?
मी हळूहळू वल्लरीची नाही, लीलाची जी आई आहे कालिंदी, तिच्यात आणि माझ्यात ठसन सुरू झालेली आहे आणि ती होणारच होती, कारण तिच्या मार्गातला अडथळा आता मी आहे, ह्या पण आहेत. तर त्यामुळे आणि मी त्यांच्या घरी वारंवार जाऊन त्यांना चॅलेंज पण करून आली आहे. त्यामुळे तो एक तुम्हाला सामना बघायला मिळणार आहे. त्याची सुरुवात झालेली आहे, आजपासून खरी सुरुवात झाली आहे असं म्हणता येईल.
पण तू तुझ्या होणाऱ्या सासूबाईंसोबत एक प्लॅन सुद्धा आखला होता, जो किती पूर्ण झाला मला माहित नाही, आम्ही प्रोमोज पाहिले, सो त्याबद्दल.
एवढं नाही बोलायचंय. किती प्रश्न
हे नंतर जाणार आहे,
हो, नाही,
विचारते ही.
सगळं नंतर जाणार.
पण प्लॅन केला मी तिच्याबरोबर डेफिनेटली, कारण आमचा उद्देश सेम आहे. मला हे लग्न नको आहे, तिलाही नको आहे. त्यामुळे एक टीम बनवून आम्ही काम करतोय. पण ॲज you know की ती थोडीशी फ्लॉप शो आहेच लीला. ती वेंधळी आहे आणि धसमुसळेपणा करते आणि वेड्यासारखी वागते, त्यामुळे ती कितपत करेल हे मला माहिती नाही. माझा तिच्यावर अजिबात भरोसा नाही आहे, पण मी प्रयत्न तरी करते की जितकं स्वतःवरती स्वतः त्या या प्लॅनची जबाबदारी घेता येईल तेवढी मी घेतली आहे. Let's see, let's hope for the best.
ह्या ड्रामाला ना पहिल्यांदा असं झालंय, आमची नेहमी एक टीम असते, ह्या वेळेस ह्यांचा वेगळा प्लॅन आहे, आमच्या दोघींचा वेगळाच प्लॅन आहे.
त्रिकूट असतं आमचं.
सो काय होणार आहे हे तुम्ही बघाच पुढे.
अगदीच. आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत आता जे सीन्स होत आहेत ते पाहिल्यानंतर. Thank you so much. मग तिघींशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगा?
रोज रात्री 10 वाजता.
आमच्या एजेंच्या लग्नाला नाही यायचं हां, पण एपिसोड बघायला यायचं, <laughs> कारण लग्न आम्ही होऊ देणार नाही.
रोज रात्री 10 वाजता झी मराठीवर
येस, आता सगळंच बोललीस तू.
नवरी मिळे हिटलर.
Navri mile hitlerla. <laughs> Thank you.
अगदी, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.